सर्व जोगेश्वरीकर आज एकत्र आलेत. एवढं पावसात सुद्धा ते आलेत, त्यांचा फार फार आभार. आज जे घटना घडली आहे संस्कृती बरोबर, आमचं एवढंच म्हणणं आहे की दुसऱ्यांबरोबर हे घडू नये म्हणून ही आपली चळवळ आहे. आज सर्वांना आभार देतो. अठरा दिवस झाले लोकांना, जोगेश्वरीकरांना, पोलिसांना सुद्धा त्याबद्दल जे पण करतायत ते करतायत आपल्याप्रमाणे. आपले पक्षवाले, कार्यकर्ते सर्व लोक येत आहेत आमच्या घरी. सर्व लोक आश्वासन देत आहेत की याच्यावर ऍक्शन होऊ होणार आणि नक्कीच होणार. आज गोपाल शेट्टी सर आले, संदीप देशपांडे सर घरी आले, नितीन सावंत आले घरी, भावना जैन आलेत आमच्या घरी. सर्व पक्षाचे लोक आपल्या घरी आलेत आणि सांत्वना दिले आणि सर्व सांगितले याच्यावरती ऍक्शन होईल, सर्व मिळून ऍक्शन करू. कारण कारण हे जोगेश्वरीकरांचा इश्यू आहे, त्यांचा प्रॉब्लेम आहे आणि आम्हाला पुढे जोगेश्वरी सुरक्षित पाहिजे. आज आज या ठिकाणी काल सीएमच्या ऑफिसमधून आम्हाला फोन आला की याच्यावरती कारवाई होणार. लास्ट संडे साटमजी आले, सर्व आश्वासनं देत आहेत. आम्हाला पण भरोसा आहे की ते लोक काही ना काही याच्यावरती कारवाई करतील अशी सर्वां आमची सर्वांची आशा आहे. याच आशा घेऊन आम्ही हे चळवळ पुढे नेणार आणि जोपर्यंत बिल्डरला अरेस्ट नाही होणार तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. एवढं सांगून आजची सभा, मला वाटतं भरपूर पाऊस झालाय, दोन मिनिटं आपण शांत राहू संस्कृतीसाठी, नंतर डिस्पर्स होऊ, असं असं करूया.